गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मग तू चाललाय की नाही नदीवर? समज्या. विसर्जनासाठी नदीवर आलोय, पण हा पूर्ण चिखल तो झालाय, तो भारी आहे. एक अनुभव वेगळाच आहे. चिखलात पाय रुतवत रुतवत चालायचं आहे. सगळ्यांनी आपल्या चपल्या पार्क केल्या साईडला, पण आपण ऐकत नाही ना कोणाचं, मग गडबड आहे. आई शपथ, चापचूप चापचूप चालू आहे. गणपती विसर्जन होऊ नये बस, बाकी काय नाही. त्याच्या आधी पोचायला हवं. पोचू हळूहळू करून. स्लिपरी भाग आहे, जपून चालायला हवं. सांगतो तर आहे मी स्वतः, पडायचो मीच स्वतः. बाबा बाबा, ही अशी वाट असते गावी, गणपती असे घेऊन जातात सांभाळून जपून. हा पूर्ण चिखल. मोरया मोरया. हे असं पाणी या चिखलातून आलो, कसा बसा बाहेर पडलोय. आणि हे नदीचा भाग आहे, जानोली नदी आहे जवळ, खूपच जवळ आहे, घरापासून खूपच जवळ आहे. 150 मीटरच्या रेंजवर आहे. सगळं हिरवगार झालं एकदम मस्त छान. सगळे जपून जपून चालतायत. ही गाडी सुद्धा आतमपर्यंत आलेली आहे.
अरे पप्पा काय?
भारी. मुंग्या सांभाव ना.
ही नदी जानवली नदीचा एक भाग आहे हा, पूर्ण भरलेली आहे.
संतोष घे, हा आणला तू बाकीचा पिशवीत
गणपती विसर्जनासाठी तयार आहे.
अशी ठेव ना पिशवी खाली, चालत ना जवळ ठेव एकदम.
काय आता पलीकडे पलीकडे पलीकडे.
अशी ट्राय ना, अशीच राहू दे.
बापा बापा.
इडो आणलं, इडो ठेव पुढे, इडो आणलं.
गणपती बाप्पा मोरया. पाणी भरपूर आहे यावेळेस.
आणि निवळ पाणी आहे एकदम, कावळ्याच्या डोक्यासारखे पाणी आहे, डोळ्यासारखे.
तीन माणसं उभी राहतील सहज, एवढं भरलंय.
चतुर्भुज गणराज पायी पागोटे, सहस्राचे लाडू दुर्वा भोवते, अमृताची वाटी शंकरापुरती, ऐसा तो गणराज शंकर निवारी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घाली लोटांगण वरीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, देणे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन मने नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यद्यं सकल परस्मै नारायणायेति समर्पयामि. आश्रम केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरी. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे मोरया रे.
अलाहाबाद प्रमाणे तुझा विसर्जन करतो, मान्य करून घी. वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली आ, मान्य करून घी. असलेल्यांची मुंबई परदेशापासून आलेल्यांची सगळ्यांची रखवाली कर, त्यांची मनोकामना पूर्ण कर, अशीच कृपादृष्टी त्यांची करून रखवाली कर महाराजा. आणि असोच आपलो आनंदाच्या आनंद दरवर्षाक येऊन सेवा चाकरी करून घेऊ राजी हो. बा तुझीचपणे महाराजा, तुझ्या आवारात गणपतीचा विसर्जन करतो, मान्य करून घे. गणपतीचा विसर्जन करून घेऊ राजी हो महाराज. बा तू महाराजा चव्हाट्या गणपतीचा विसर्जन तुझ्या हद्दीत करतो, मान्य करून घे. गणपतीचा विसर्जन करून घेऊ राजी हो महाराज. बा तू हयल्या ठिकाणदारा महाराजा, तुझ्या ठिकाणात गणपतीचा विसर्जन करतो, काय चुकला माकला असला तर माफ कर आणि गणपतीचा विसर्जन करून घेऊ राजी हो.
होय महाराजा.
बा तू मुंबादेवी माते गणपतीचा विसर्जन करतो, तुझ्या आवारात ना बालगोपाळ इल्लले असत, जसे सुखरूप इले तसे त्यांका सुखरूप मुंबई घेऊन जा आणि त्यांची आपली रखवाली कर महाराजा आणि गणपतीचा विसर्जन करून घेऊ राजी हो.
सुपरमॅन.
दक्षिणा कोण देतं ना?